नमस्कार मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यातील शिक्षकांसाठी शिक्षण विभागाने नऊ वर्षाची एक मोठी भेट दिलेली आहे आणि या संदर्भातले सर्व आदेश सर्व जिल्हा परिषदांना प्राप्त झालेले आहे. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. जानेवारीपासून गुरुजींचे वेतन आता थेट बँक खात्यावर जमा होणार, विलंब टळणार. S B I C M P E Kuber प्रणालीचे निर्देश. जिल्हा परिषद शाळा तसेच खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक व अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांना वेतन मिळण्यास होणारा विलंब टाळण्यासाठी एस बी आयची कॅश मॅनेजमेंट प्रोजेक्ट किंवा ई कुबेर प्रणाली अंमलात आणली जाणार आहे. या प्रणालीमार्फत जानेवारी दोन हजार चोवीसपासूनचे वेतन थेट संबंधित शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शासनाने तसे निर्देश दिले आहेत. राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने जिल्हा परिषदेच्या शाळा, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन व भत्ते अदा केले जातात. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकास कोषागार कार्यालयाकडून मंजुरी मिळाल्यानंतर कोषागार कार्यालयाने तयार केलेले धनादेश अथवा ए एफ टी शाळांच्या संयुक्त खात्यात जमा करण्यात येऊन त्यानंतर अशासकीय वजाती कपात करून वेतनाची रक्कम शिक्षक कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत होती. त्यामुळे हे वेतन अदा करण्यास विलंब होत होता. तो टाळण्यासाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते इलेक्ट्रॉनिक्स वितरण प्रणालीद्वारे अदा करण्याचा निर्णय आता राज्य शासनाने घेतला आहे. बीड जिल्ह्यात शिक्षक व कर्मचाऱ्यांचे वेतन सी एम पी प्रणालीद्वारे होतील काय याकडे आता लक्ष लागले आहे. तर हे आहेत निर्देश. जानेवारी दोन हजार चोवीसपासूनचे वेतन सी एम पी प्रणालीमार्फत तसेच ज्या जिल्ह्यात ई कुबेर कार्यरत आहे त्या जिल्ह्यात ई कुबेर प्रणालीमार्फत थेट संबंधितांच्या बँक खात्यात जमा करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी प्राधिकृत केल्यानंतर सी एम पीमार्फत प्रदान प्रक्रिया होणार आहे. याबाबत सर्व आहरण व संवितरण अधिकारी तसेच संबंधित कोषागार अधिकाऱ्यांना शासनाने सविस्तर सूचना केल्या असून दिलेल्या मार्गदर्शिकेचे तंतोतंत पालन करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर वेतन अदा होऊनही लागत होता वेळ. शिक्षक कर्मचाऱ्यांची वेतन देयके तयार करून ती मान्यतेसाठी कोषागार कार्यालयामध्ये सादर करण्याची पद्धती व टप्पे भिन्न असल्यामुळे शासनामार्फत वेळच्या वेळी वेतन अदा होऊ नये शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक खात्यात वेतन जमा होण्यास विलंब होत होता. त्यामुळे ई कोषागारातून होणारी प्रदाने व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांमार्फत ई प्रदान प्रणालीचा वापर करून थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करणे शक्य असल्याने शासनाने हा निर्णय आता घेतला आहे.